हरिओम. सद्गुरू ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 37वी कथा श्री भोलानाथजी म्हणजेच भोरी सखी यांची आपण ऐकत आहोत. आज आपण तिचा दुसरा भाग ऐकूया. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की आता छत्तरपूर येथे सुद्धा भोलानाथजी यांचं मन लागत नव्हतं आणि भोरी सखी या टोपण नावाने त्यांनी आता कविता लिहायला सुरू केलेल्या होत्या. त्या कवितेमध्ये व्रजवास करण्याची म्हणजेच वृंदावन येथे राहायला जाण्याची त्यांची जी तीव्र इच्छा होती तिचे पडसाद आपल्याला दिसतात. आपण त्यातले काही काव्य ऐकूया, वाचूया. कब बसी हो ब्रज बिथीन माही, कब बसी हो ब्रज बिथीन माही, जहा नित डोलत युगल लाडिले, दिये विमल गलबाही, कब बसु ब्रज माही. मगन चलत डगमग पग धावत, छिन छिन पंथ भुलाही, ठहर ठहर मुख कंज विलोकत, मंद मंद मुसकाही, फहरत अंचल चंचल कुंडल, परत कपोलन छाही, कोटि मनोज अंग छवि मिल मिल, चौगुन होत सदाही, भोरी किशोरी तन मन अकुलत, देखन ढग ललचाही. अशा प्रकारे व्रजभूमीतील ह्या युगल लाडल्याची लीला पाहण्यासाठी आणि तिथे जाण्यासाठी त्यांचं मन अतिशय व्याकुळ होऊन जात असे आणि मग व्रजभूमीमध्ये राहण्याची आपल्याला संधी मिळावी ही अभिलाषाही त्यांच्या प्रार्थनेमध्ये उमटत असे. दीजय मोहि बास व्रज माही, दीजय मोहि बास ब्रज माही, जुगल नाम कौ भजन निरंतर, और कदंब न छाही, दीजौ मोहि बास व्रज माही. व्रजबासिन के झूटन टूका, अर जमुना कौ पानी, दीजय मोहि बास व्रज माही.
रसिकन की संगत सत दीजै सुनिवौ रसभरी बानी, दीजै मोही बास ब्रजमाही. अशा प्रकारे व्रजभूमीतल्या जीवनाचं, तिथल्या एकंदर वातावरणाचं वर्णन करत प्रत्येक वेळेला मला अशा व्रजभूमीमध्ये राहायला मिळावं अशी त्यांचं मन प्रार्थना करत असे. अखेर व्रजेश्वरी हिने भोलानाथजींची प्रार्थना ऐकली असावी, कारण एका छोट्याशा आजाराचं निमित्त होऊन त्यांची पत्नी आणि एकुलता एक मुलगा यांचं परलोकगमन झालं आणि आता वृंदावन येथे त्यांच्या जाण्याचा मार्ग प्रशस्त झाला. ते आता वृंदावन येथे निघून गेले आणि तिथेच त्यांनी राहण्याचा निश्चय केला. अर्थात उदरभरणाचा प्रश्न होताच, पण राधाराणीच्या कृपेवरती त्यांचा पूर्ण भरोसा होता आणि खरोखर तिचा एकच आसरा आपल्याला आहे असंच त्यांना वाटत होतं. आपलं जे काही बल आहे ते फक्त राधाराणीची कृपा आणि तिचाच एकटीचा भरोसा आहे असंच त्यांच्या मनाची स्थिती होती. आलंबन असं दुसरं काहीच नव्हतं. म्हणून एका पदावलीमध्ये त्या म्हणतात, श्री राधा इक आस हमारी, सबल सबई बल के बल जागत, अबल निकौ बल तै सुकुमारी. समरथ तैर चले भव सागर, पोचन कौ तोहि सोच सदारी. परके उड चले ब्याध विलोकत, वे पर की तू राखी वेहारी. भाग्यवान निज भाग्य सराहत, भाग्यहीन को आस तिहारी. पुण्य करत सो शुभ फल पावत, पुण्य करत सो शुभ फल पावत, पतित न कौ तू पावन प्यारी. सब विधि सौ अवलंबन जाकई, तू नित ताहि निवाहन हारी. भारी भाग्यहीन अति खोटी, सबल स्वामिनी सिर पर प्यारी. अशा प्रकारे मी भोरी सखी भाग्यहीन आहे, मी खोटी आहे, पण माझी स्वामिनी सबल आहे आणि तिचा वरदहस्त माझ्या डोक्यावरती असताना मला कशाची भीती आहे, असा भाव या काव्यातून प्रगट होतो. आणि खरोखरी झालं असं की पहिल्या काही दिवसांमध्ये बैजनाथजी ह्या भावानी भोलानाथजींना आधार दिलेला होता. आता त्यांचे दुसरे भाऊ श्री शंभूनाथजी जे ॲडव्होकेट होते ते पुढे झाले आणि दर महिन्याला ते वृंदावन येथे त्यांचा खर्च जो असेल त्याच्यासाठी पैसे पाठवू लागले. अशा प्रकारे काही दिवस गेले. काही दिवसांनी शंभूनाथजी यांचा देहांत झाला आणि तिकडून आता पैसे येणं बंद झालं. पण भोलानाथजी यांची स्वतःची मानसिक स्थिती अशी नव्हती की ते काही आपल्या जीविकेसाठी काम करतील आणि कुणाला काही मागण्याचा तर त्यांचा स्वभावच नव्हता. पण जेव्हा राधा स्वामिनीचा हात आपल्या डोक्यावर आहे तेव्हा कशाला आपण काही काळजी करायची असं त्यांच्या मनात येत होतं. आणि अचानक त्यांना एक युक्ती सुचली. सेवाकुंज येथे यात्री येत आणि ते माकडांना खायला घालण्यासाठी खूप सारे फुटाणे, ज्याला चणे असं म्हणतात तिकडे, ते घेत आणि ते घालून निघून जात. माकडं मोठी वस्ताद होती. ती फक्त चांगले चांगले चणे वेचून खात आणि बाकीचं गणंग तसंच तिथं पडलेलं असे. आता आपली ही भोरी सखी म्हणजेच भोलानाथजी ते सगळे गणंग एकत्र करी, धुवून स्वच्छ करून ते खाऊनच ती आपला उदरनिर्वाह करत असे. आता इथून पुढे श्री भोलानाथजी यांचा उल्लेख आपण भोरी सखी असाच करूया. भोरी सखीची काहीच तक्रार नव्हती, पण राधास्वामिनीला हे कसं बरं बघवेल की आपली एक प्रिय भक्ता असं माकडांचं फेकून दिलेलं उष्ट गणंग खाते आहे. त्यामुळे राधाराणी श्री राधावल्लभ मंदिरातील सेवायिताच्या स्वप्नामध्ये गेली आणि तिने त्याला आदेश दिला की माझी भक्ता भोरी सखी ही सेवाकुंज येथे राहून केवळ माकडांनी टाकलेल्या गणंग खाऊन दिवस काढत आहे, तर हे असं होता कामा नये आणि माझा संपूर्ण प्रसाद रोज तिला दिला गेला पाहिजे. झालं. आता जेवणाचाही प्रश्न सुटला, म्हणजे स्वामिनींनी सोडवला. आता स्वामिनीच्या कृपेमुळे भोरीसखीच्या जेवणाची सुंदरशी व्यवस्था झाली. सुंदर सुंदर पदार्थांनी भरलेलं पंचपक्वान्नाचं ताट आता भोरीसखीला दिलं जाऊ लागलं. पण भोरीसखी स्वामिनीच्या ह्या भौतिक कृपेच्या भुलाव्यामध्ये येणारी थोडीच होती. ती तर फार शहाणी होती.
हे सगळं राधाराणीचं काम पाहून तिचा प्रणयरोष आणखीन वाढला. उलट भोरी सखी आता राधाराणीला उलटे टोमणे मारून विचारू लागली की तुझ्या ह्या कृपेनं माझं काय होणार आहे? तू आत्तापर्यंत मला विचारलंस तरी का की मी खरोखर काय इच्छिते, मला काय हवं आहे? जर तुला माझ्यावर कृपा करायची होती तर तू मला विचारायचंच तरी ना की मला काय हवं आहे? तू तुला काय हवं आहे ते देते आहेस मला. मी कशासाठी पदर पसरून तुझ्या दारावरती उभी आहे आणि अशी रडत आहे? माझं खरं दुःख काय आहे हे तर तू मला विचारलंच नाहीस. आणि म्हणून भोरी सखी आपल्या काव्यात म्हणते, तुमने आज लऊ म्हणजे आजपर्यंत बात न पूछी, को द्वारे चिल्लाते न पूछी, जीवन बीत्यौ गोद पसारे, कहा लोभ ललचात न पूछी, मैं नित हंस भरी कही बेकी, हसी कबहू कुसलात न पूछी, कोटि उपाय किये पै तुमने, का सोचत दिन रात न पूछी, कैसे कटत दिवस निसी तेरे, का दुख सुखत गात न पूछी, भोरी दीन दुखी आरत सौ, विहसी हृदय की बात न पूछी. अशा प्रकारे तू माझ्या हृदयामध्ये काय दुःख सलतंय हे मला विचारलंच नाहीस आतापर्यंत. असा ती आता उलटाच आरोप आपल्या प्रिय राधाराणीवरती करते आहे. पुढे ही भोरी सखी म्हणते एका काव्यामध्ये की मी तर माझी सगळी नाती तुझ्यामध्ये पाहते, पण कुणास ठाऊक तू मला आपली चेली मानतेस की नाही याबद्दल मला नेहमीच संदेह आहे. कारण जर तुला मी तुझी वाटत असते तर आत्तापर्यंत तू माझ्यासमोर आली असतीस, माझी खबर घेतली असतीस, मला स्वतः तू विचारलं असतंस की भोरी तुला काय हवं आहे. पण तसं तर काहीच होत नाही. तू कुठली तरी वेगळीच कृपा माझ्यावरती करते आहेस, त्याने माझं पोट कसं भरणार? ही सगळी तक्रार ऐकूनसुद्धा राधाराणी मात्र गप्प होती. तिने खरोखरीच स्वतः येऊन कधीही विचारपूस केली नाही. आता भोरी सखीला वाटू लागलं की बहुधा राधाराणीला असं वाटतंय की ही भोरी सखी मी तिच्यासमोर जाऊन जर प्रकट झाले आणि विचारलं की तुला काय हवंय, तर न जाणो काय मागेल आणि मग आपल्याला ते द्यावं लागेल. म्हणून भोरी सखी पुन्हा दुसऱ्या एका काव्यामध्ये स्वतःच सांगते की ऐक, मला काय हवंय ते आता मीच तुला सांगते, कारण तू काही मला विचारत नाहीस.
तू मला भेट किंवा भेटू नको, ती तुझी मर्जी आहे, पण तुला भेटण्याची तीव्र इच्छा माझ्या मनात नित्य जागती राहू दे. तुझ्याशी एकरूप होण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण होत नाही म्हणून त्याचं जे दुःख आहे त्या दुःखामध्ये, त्या विरहाच्या वेदनेमध्येच राहणं मी पसंत करते आहे. अशा प्रकारे दिवसेंदिवस या भोरीसखीचं हे वैराग्य वाढतच होतं. आणि पुन्हा एका काव्यामध्ये ती म्हणते की तुझ्या रूपाची माधुरी पाहण्यासाठी माझं मन आणि माझे डोळे इतके आसुसलेले आहेत की मला हे सगळं जग सुनं सुनं वाटतं. तुझ्याशिवाय माझ्या चित्ताला काहीच आवडत नाही आणि कुणाशी काही हसावं बोलावं असं मला वाटतच नाही. मी जिथे कुठे जाते तिथे एकटीच वेगळी बसते आणि मला कुणाशीही बोलण्याची फार भीती वाटते. तुझं नाव कुणाच्याही तोंडून जर माझ्या कानावर आलं तरी माझे डोळे लगेच भरून येतात. तुझं लीलाचरित्र किंवा तुझ्या लीलांचं वर्णन मी जेव्हा ऐकते तेव्हा माझं हृदय नुसतं तडफडून उठतं. मला हे सगळे विषय सुख हे विषाप्रमाणे वाटतं. मला स्वर्ग नको आणि मुक्तीही नको. मला तुझ्या नामामध्येच दंग व्हायचे. तुझं नाम घेता घेता माझे डोळे मिटतात आणि माझ्या अंगावरती रोमांच उभे राहतात. भोरीची अभिलाषा एवढीच आहे आणि ती एकदाच नाही, हे वारंवार मागते आहे की तुझी प्रीत माझ्या हृदयामध्ये मला हवी आहे. भोरी सखी तशी फार शहाणी होती. तिला काय मागायचं हे कळत होतं. ती किशोर किशोरी म्हणजे राधाकृष्णाचं दर्शन हवं असं म्हणत नव्हती आता, तर ती त्यांची प्रीती मागत होती. कारण तिला माहिती होतं की ज्यांच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये प्रीती आहे आणि ज्यांच्या मनामध्ये राधाराणी आणि कृष्णाबद्दल प्रीती आहे त्यांचे राधाकृष्ण हे नेहमी अंकित होऊन राहतात आणि म्हणूनच ते आपल्यावरचं प्रेम सहसा लोकांना देत नाहीत, तर अगदी भुक्तिमुक्ती देऊन बहुतेक सगळ्यांना ते वाटेला लावत असतात. भोरी सखीवरती खरं तर राधावल्लभ यांच्या प्रसादाची म्हणजे प्रसाद मिळण्याची कृपा नित्यच होत राहिली. पण ते जरी होत असलं तरी राधाराणीला ती भेटत नाही म्हणून टोमणे मारणं हेही कमी झालं नाही आणि मनातलं वैराग्यही कमी झालं नाही.
भरून आलेलं ताट भोरीसखी घेऊन जाई नदीवरती आणि तिथे तो सगळा प्रसाद ती तिथल्या माशांना घाली आणि यमुनेच्या जलाला अर्पण करी आणि फक्त त्यातल्या 2 पोळ्या घेऊन त्या यमुनेच्या जलामध्ये बुडवून तेवढ्यावरतीच ती आपल्या भुकेची शांती करत असे. आणि मग ती निघून जाई त्या झाडीमध्ये आणि मग सिलसिला सुरू होई एकांतामध्ये बसून विरह वेदनेने तडफडण्याचा आणि रडण्याचा आणि राधाराणीला हाका मारण्याचा. अखेर काही दिवसांनी भोरीचं धैर्य आता संपलं आणि तिच्या मनामध्ये असं येऊ लागलं की आपण खूप पतित आहोत आणि म्हणून आपल्यावरती राधाराणी काही कृपा करत नाही आहे, तेव्हा आता आपण मरून जाणंच योग्य आहे. आता काय करायचा हा देह ठेवून, आता आपण या आयुष्याचा अंत करावा. खरं तर भोरी सखी सयानी होती, पण खरोखरीच ती भोळी होती. तिला हे कळतच नव्हतं की ज्या प्रकारची स्वामिनीची कृपा तिला हवी आहे तीच खरं तर तिच्यावर पहिल्यापासून आणि भरपूर पद्धतीने भरपूर प्रमाणामध्ये आहे. ज्या प्रीतीची ती कामना करते, ज्या प्रीती मिळावी म्हणून ती प्रार्थना करते आणि ज्या विरह वेदनेची ती आकांक्षा धरते, तेच तर तिच्या हृदयामध्ये आहे. पण खरं तर ह्याच्यामध्ये भोरीसखीचा काही दोष नव्हता की तिला ते कळत नव्हतं. कारण प्रीतीचं स्वरूपच असं आहे की प्रीत जितकी जास्त असेल तितकाच तिचा अभाव आपल्याला प्रतीत होतो आणि सारखं असं वाटत राहतं की लोक किती प्रेम करतायत आणि मला काहीच प्रेम करता येत नाही. आणि जास्त जास्त तो साधक दुःखी होत राहतो आणि राधाराणीच्या किंवा भगवंताच्या प्रेमामध्ये त्याच्या हृदयाची आणखीन तडफड होत असते. अशा प्रकारे ही भोरीसखीची अवस्था होती. आणि त्या भोरीसखी ह्या राधाराणीला आता म्हणतीये की देखत देखत दिन सब बीते, तुम अटूट अनुराग की दाता, हम अजहू रीते के रीते. म्हणजे मी अजूनही तशी मोकळीच आहे, मला अजूनही काहीही मिळालंच नाही. पण काहीही असो, आता जेव्हा भोरी सखीच्या मनामध्ये मरण्याचे विचार येऊ लागले तेव्हा खरोखरी राधाराणीच्या हृदयाचा सुद्धा थरकाप झाला. पण तरीही राधाराणी तिच्या समोर प्रकट झाली नाही, तर तिने मागून तिला आवाज दिला भोरी सखीला आणि तू असं काही करू नको अशी तिला विनवणी केली. तेव्हा या भोरी सखीचा आणखीनच प्रणयरोष उफाळून आला आणि आता ती म्हणतीये की तुला जर मला जगवायचं असेल तर हे करुणाधाम कृपाल कृपानिधी अशी राधे, तू सन्मुख ये, माझ्या समोर ये आणि माझ्याकडे पाहून तुझ्या चेहऱ्यावरचं ते मंद मंद असलेलं हसू मला पाहू दे. माझ्या हृदयामध्ये तू समावून जा. तुझ्या हृदयामध्ये मला जागा दे. तुझ्या नित्यनवीन अशा रूपमाधुरीचं मला पान करून दे. आणि ही भोरी दीन दुखारी केवळ एवढंच इच्छिते की मला तुझ्या चरणापाशी तू बसवून घे. अखेर भोरी सखीने आपला मरण्याचा हट्ट पुरा केला आणि संवत 1988च्या आषाढ शुक्ल षष्ठीला वयाच्या केवळ 42व्या वर्षी, म्हणजे इतक्या अल्पायुमध्येच तिने मृत्यूला कवटाळलं. आणि त्याच क्षणी जेव्हा तिचे प्राण देहातून बाहेर पडले तेव्हा राधाराणी सूक्ष्म लोकामधनं तिच्यासमोर प्रकट झाली आणि स्वतः तिला हाताला धरून ती आपल्या सूक्ष्म लोकामध्ये तिला घेऊन गेली. अशा प्रकारे ह्या एका विरही भक्ताच्या प्रेमकथेचा सुंदरसा अंत झाला. हरिओम.